पश्चिम रेल्वेच्या पालघर रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या मालगाडीच्या अपघाताच्या दुर्घटनास्थळाची पाहणी करण्याकरिता पालघर जिल्हाधिकारी पोहोचले होते. विद्यार्थी आणि प्रवासी यांची गैरसोय होऊ नये म्हणून जादा बसेस सोडण्याचे निर्देश देखील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला या आधीच दिल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली होती. परीक्षा केंद्रावर पोहोचणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाल्याची अजून तरी माहिती नाही, मात्र तशी माहिती मिळाल्यास योग्य ती कार्यवाही करणार असल्याचे पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी सांगितले.
काल दिनांक अठ्ठावीस मे रोजी संध्याकाळी या पालघर स्टेशनजवळ जी मालगाडीचा रेल्वे डा रुळावरून जे घसरलेली, त्यामुळे या वाहतुकीवर, रेल्वे वाहतुकीवर जो परिणाम झालेला आहे, विशेषतः जे चाकरमानी जे अप अँड डाऊन करतात मुंबई, ठाणे किंवा डहाणू या ठिकाणपासून, त्यांचा निश्चितच खोळंबा झालेला होता. हा विचार करून आम्ही एस टी महामंडळाशी संपर्क साधला आणि एस टी महामंडळाने त्वरित एस टी बसेस पालघर स्टेशनहून, सफाळा स्टेशनहून, बोईसर स्टेशनहून ठाणे आणि विशेषतः विरारपर्यंतची व्यवस्था केलेली आहे. आजही अनेक विरारवरून असेल किंवा बोईसरहून अशा एस टी बसेसच्या अतिरिक्त फेऱ्या वाढवण्यात आलेल्या आहेत आणि त्या त्यामार्फत सर्व प्रवाशाची ने आण करण्यात येत आहे. निश्चितच रेल्वे प्रशासनामार्फत युद्धपातळीवर हे ट्रॅक दुरुस्तीचं काम चालू आहे. त्यांचे डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर स्वतः रात्रीपासून इथे तळ ठोकून आहेत आणि त्यांच्या सगळ्या प्रशासनामार्फत आणि सगळ्या कॉन्ट्रॅक्टरमार्फत हे काम युद्धपातळीवर करत आहेत आणि निश्चितच एक दोन तीन तासात हे काम पूर्ण होईल आणि वाहतूक, रेल्वे वाहतूक सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे.
सर, सी ई टीच्या एक्झाम ज्या आहेत त्या सुरू आहेत. कुठेतरी आपल्या जिल्ह्यात काही विद्यार्थी पोहोचू शकले नाही वगैरे असा काही प्रकार समोर आलेला आहे?
नाही, अशी तरी माझ्यापर्यंत अजून अशी तक्रार आलेली नाही. मी कालच जेव्हा ही प घटना घड घडल्यानंतर ते एस टी महामंडळाचे जे जगताप आहेत त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ते अतिरिक्त बसेस उपलब्ध करून दिल्या आणि त्यानंतरही माझे तहसीलदार आणि प्रांत अधिकारी हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून जे रे रेल्वेचे प्रवासी अडकून पडलेले होते त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था केलेली होती.